आपण या ठिकाणी स्वीकार करावा. आदरणीय पालकमंत्री महोदयांचा सन्मान सन्माननीय कल्याणरावजी काळे साहेब यांनी आपल्या शुभ हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्या सन्मानानंतर सन्माननीय प्रशांतरावजी परिचारक मालक यांचा या ठिकाणी सन्मान. भारत नाना कोळेकर यांना विनंती की आपण परिचारक मालकांना या ठिकाणी सन्मानित करावं. त्याचबरोबर सन्माननीय रणजित भैया शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी या ठिकाणी विनंती करतो की अण्णा मामांनी रणजित भैया शिंदे यांना सन्मानित करावं.
आज आता
खुर्ची मागे घेऊन बसलाय तू.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अगदी तरुण तडफदार सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचं मी अगदी मनापासून सहर्ष स्वागत वाडी कुरोली या मतदारसंघामध्ये मी स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, सर्व आजूबाजू गावातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं त्या पक्ष प्रवेश असल्यामुळे मला जास्त जाहीररित्या भाषण करता येत नाही, पण मी एवढंच आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच सांगू इच्छितोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये जेवढ्या आपल्या जागा आहेत तेवढ्या सगळ्या जागा निवडून आणायची जबाबदारी आम्ही सर्व मिळून आणि इथं आलेले सर्व मतदार बंधू मिळून आम्ही सर्व मिळून निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्व मिळून घेतो. गेल्या 4 दिवसापासून 8 दिवसापासून बराच वळापळ झाला. आम्ही महायुतीमध्ये सामील व्हायचं म्हणलं होतं, पण अचानक काय घडलं आणि दोन दोन पक्षाचे मालक एखादा माणूस होऊन बसतोय आणि म्हणून ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थानं जे दोन दोन पक्षाचे मालक होऊन आतापर्यंत जे मतदारांना फसवलं, साखर कारखान्याच्या सभासदांना फसवलं, आणि आतापर्यंत सर्व तालुक्यातील नेते मंडळीला, जिल्ह्यातील नेते मंडळीला फसवलं आणि आता राज्यातल्या नेते मंडळीला फसवण्यासाठी ती प्रयत्न करून पाहते. अशा माणसाला खऱ्या अर्थानं आपल्याला जागा दाखवून द्यायची असेल तर आजचा हा महत्वाचा पक्षप्रवेश आपल्या सगळ्या उमेदवारांना आणि हा महत्वाचा पक्षप्रवेश आहे. त्याच्यामुळे साहेब तुम्ही स्वतः इथं उपस्थित राहिलाय, त्याबद्दल मी अगदी मनापासून, मी जरी अजितदादा राष्ट्रवादी गटाचा जरी असलो तरी आता ह्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं महायुतीच्या माध्यमातून जागा मागणी केली होती, पण आयत्या टायमाला काय घडलं काय माहित नाही आणि दुसराच मालक होतोय. फक्त मला एवढं करायचं आहे, जनता वाऱ्यावर सोडून द्यायची नाही, कारण हे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार निवडून आणूनच त्यांना जागा दाखवण्याची जबाबदारी आम्हाला त्या निमित्तानं पार पाडायची आहे. एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपण आलात त्याबद्दल अगदी मनापासून आपलं प्रशांतराव परिचारक साहेब, रणजित सिंह भैया, युवराज दादा यांचं अगदी मनापासून मी स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते पक्षप्रवेशाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. सन्माननीय समाधानदादा काळे आणि मोनिकाताई काळे यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश आदरणीय जयाभाऊ आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होतोय. भाऊंना विनंती, आपण त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करून घ्यावा. सन्माननीय समाधानदादा काळे आणि जिल्हा परिषद वाखरी गटाच्या उमेदवार मोनिकाताई यांचा जाहीर पक्षप्रवेश. एकदा जोरदार टाळ्या. वसंतदादांची सून एका नवं आव्हान पेलण्यासाठी या ठिकाणी समोर जाते, एक नवी दिशा जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी त्यांचा भारतीय जनतामध्ये जाहीर पक्ष प्रवेश होतो आहे. यानंतर प्रियंका रामकृष्ण नाईकनवरे या पटवर्धन कुरवली गणाच्या पंचायत समितीच्या उमेदवार, त्यांचाही जाहीर पक्ष प्रवेश त्या ठिकाणी होतो आहे. त्याचबरोबर रंजना अण्णासाहेब शिंदे याही आपल्या उमेदवार आहे. अण्णामामा शिंदे सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी जयाभाऊंच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होतो आहे. पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. भाळवणी गटामधून सन्माननीय जयराम शिंदे यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतो आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य जिगर गायकवाड, युवा नेते किशोर खरडकर यांचाही आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश त्या ठिकाणी जयाभाऊंच्या उपस्थितीमध्ये प्रशांतरावजी परिचारक मालक सन्माननीय रणजित भैया शिंदे यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय उत्तम काका नाईक नवरे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, परिवारातील ज्येष्ठ नेते यांचाही पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतो आहे. खऱ्या अर्थानं लोकप्रिय पंतप्रधान सर्व उपस्थित सहकार शिरोमणी परिवारातील सर्व नेते मंडळी आणि त्यांचा पक्षप्रवेश जयाभाऊंच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी झालेला आहे. यानंतर समाधानदादा काळे यांना विनंती की आपण या ठिकाणी या पक्षप्रवेशानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपण आपल्या गावामध्ये वाडीकुर्लीमध्ये मंत्री महोदय आले असं काहीच वाटत नाही, आवाज नाही, काय नाही, तुम्ही झोपलाय काय झालं नेमकं? मंत्री महोदयांचं स्वागत आपल्या वाडीकुर्ली गावामध्ये करायचं आहे. जय श्रीराम. स्वर्गवासी वसंतदादांच्या स्मृतीस वंदन करतो. श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक मालक, अंजुबांना पाटील, भारत नाना, राजा बापू या सर्व आपल्या या तालुक्यातील ज्या मानविभूतीने हा तालुका घडवला अशा या सर्व मानविभूतींना वंदन करतो. स्टेजवरील तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आपल्या या तालुक्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे साहेब, प्रशांतजी मालक साहेब, रणजित भैया, तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळे साहेब, उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, आता सगळ्यांची भाऊ नावं घेत नाही, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व भारतीय जनता पार्टी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यासाठी आपण इथे या निमित्ताने एक वेगळ्या कुतूहलाने इथं जमा झालो आहे ती तुम्ही सर्व बसलेली सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व या माझे कार्यकर्ते, आमचे सर्व बांधव. मागच्या 15-20 दिवसापासून माझा भाऊ वेगळ्या पद्धतीने आम्ही सगळेजण प्रचार करत होतो, वेगळ्या पद्धतीने जनतेला सामोरं जात होतो. स्वर्गीय वसंतदादांचा वसा आणि वारसा घेऊन वेगवेगळ्या माध्यमातून लोकांमध्ये जाण्याचा पहिल्यापासूनचा मानस आमचा त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. येणाऱ्या झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शनला आपण आपल्या कार्यकर्त्यांना उभा करायचं आणि जो आपला सर्वसामान्य लोकांसाठीचा जो वसा आहे काम करायचा, त्यांना वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना संधी द्यायची. त्या हिशोबाने मागच्या महिन्यात 2 महिन्यापासून आपण सर्वजण या प्रक्रियेत होतो.
मगाशी साहेबांनी सुद्धा सांगितलं, सगळेजण तयारीला लागलो, महायुतीच्या प्रस्तावाच्या हिशोबाने सर्वजण तयारीला लागलो. मान्यवर महायुती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पूर्ण टीम असेल, जयाभाऊ आपल्या या तालुका जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दबंग मंत्री म्हणून आपण त्यांना संबोधलं जातं, प्रशांत मालक साहेब असतील, रणजित भैया असतील, सगळी मंडळी एकत्रित ठेवून या तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांचा विकास करण्यासाठी राज्याचा, झेडपीचा, तालुक्याचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे या भावनेतून आमची सर्व नेते मंडळी चांगल्या पद्धतीने काम करत होती. माझ्या एकट्यासाठी नाही तर तालुक्यातल्या 16 पंचायत समिती आणि 8 झेडपी जिल्हा परिषद त्या माध्यमातून लढवून लोकांना, सर्वसामान्य माणसांना सत्तेत पाठवण्याचं नियोजन या निमित्तानं भाऊ आम्ही करत होतो. मान्य आहे, पक्ष पार्टी या सगळ्या गोष्टी आहेतच, पण त्याच्याही पेक्षा जी सर्वसामान्य जनता आपली पुढे बसली आहे हा केंद्रबिंदू मानून आतापर्यंत आपण काम करत आलो. पण या मागच्या 2 दिवसात कुठे माशी शिंकली खायला मार्ग नाही. आम्ही राष्ट्रवादीला झेंडा घालून, पक्ष घालून आम्ही त्या निमित्तानं युवराज दादा पक्ष प्रवेश केला. रणजित भैया, आतापर्यंत तुम्ही आम्ही राजकारण केलं, तुम्ही आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो. प्रशांत मालक आज स्टेजवर आहे, मालक साहेबांनी सुद्धा आम्ही याच्या आधी 25 वर्ष झाले एकमेकांच्या विरोधात काम केलं. आमची विचारधारा वेगळी होती, पण आमचं माध्यम जरी वेगळं असलं तर आमचा केंद्रबिंदू एकच होता साहेब, तू म्हणजे समोर बसलेली जनता, बरोबर आहे. पण आजपर्यंत कधी आम्ही अडवाअडवी केली नाही, कुठल्या संस्थेत कुणाचा हस्तक्षेप केला नाही, कुठल्याही परिस्थितीनं लोकांमध्ये विष घालून लोकांमध्ये भडकवण्याचं भाषण आतापर्यंत कुणी केलं नाही, गट संपवण्याची भाषा आतापर्यंत केली नाही. पण एवढं सगळं चांगल्या पद्धतीने सुसंस्कृत संस्कार होत असताना, चांगल्या पद्धतीने राजकारण घडत असताना, सर्वसामान्यांबरोबर राजकारण करत असताना हे कुठेतरी नियोजन मागच्या 2 महिन्याखाली एक तुमच्या आमच्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्यावर आता एक 8 दिवस आपल्याला चांगलं बोलायचं आहे, पण थोडक्यात भाऊंसमोर जास्त वेळ नाही घेता एक आम्हाला जो काय जो भपका आहे, जो फुगा आहे, जो आम्ही चंद्रभागेला फोडला, फोडला का नाही? कसा फोडला एकदा भाऊन सांगा, जोरात फोडला ना, आणि आता पण फोडायचा आहे, फोडायचा आहे ना. मग या लोकांनी वेगळ्या पद्धतीनं वरच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करून साहेब आम्ही पक्षाला आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं प्रामाणिक असताना काल आम्हाला एबी फॉर्म मध्ये अडचण आणून हे आमची जी काही सर्वसामान्य कार्यकर्ते राजकारणाच्या हिशोबाने, इलेक्शनच्या हिशोबाने तयारीला होते, त्यांचा मुडा करण्याचा आभार.
या स्टेजवरील समाधान माननीय आमदार समाधान आवताडे आलेले, त्यांचं स्वागत. एवढं सगळं करत असताना त्या माणसानी तुमच्या आमच्यामध्ये, लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये विष काढण्याचं काम केलं आणि आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, आपल्याला अडचणीत आणलं. आपण कुणाची लेकरं आहे? स्वर्गीय वसंतदादांचा विचार घेऊन आतापर्यंत आपण काम केलं. 2002, आज 2026 आहे, 24 वर्ष झालं स्वर्गीय वसंतदादांच्या प्रेरणेने त्यांनी दिलेला वसा आणि वारसा घेऊन आम्ही लोकांमध्ये वावरतोय. ही जनता अजून सुद्धा आमच्या पाठीशी आतापर्यंत कायम आहे, भविष्यात सुद्धा कायम राहणार. मी कायम सांगतो, आम्ही कायम प्रत्येक वेळेस सांगतो की वसंतदादा 2002 ला गेले, पण 2002 ला जाताना लोकांमध्ये 100 एकर जमीन ठेवली, 2 कारखाने सोडले असतील, काय संस्था सोडल्या असतील, पण भाऊ या सगळ्यापेक्षा महत्वाची गोष्ट आमच्यासाठी महत्वाची आहे आणि तीच खरी आमची इस्टेट आहे आणि त्या इस्टेटच्या जीवावरच आपण आतापर्यंत करतोय. आणि हे सगळं करत असताना लोक ज्या चुकीच्या पद्धतीनं ज्या वार्ता करते की आम्ही हा गट संपवणार, काळे गट संपवणार, पाटील गट संपवणार, परिचारक गट संपवणार, आता आता नवे नवे तर आम्ही भाजप संपवणार, अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने ज्या वर्गणा हे लोक करते त्याला कुठेतरी आळा घालण्याचं काम आपल्याला करायचं आहे, करायचं आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या माझ्या सुदैवानं असा माणूस आपल्या जवळ आहे की जो महाराष्ट्रात सगळ्यात चांगल्या पद्धतीने काम करतो, म्हणजे जो आपल्या स्टेजवर उपस्थित आहे असे आपले दबंग मंत्री की जी त्यांचा आळा बसवल्याशिवाय सोडणार नाही, एवढी खात्री या निमित्तानं. भाऊ तुम्ही स्टेजवर आला आणि माझ्या गावात आलाय म्हणून तुम्हाला घोड्यावर बसवायचं काम आमचं नाही, आमच्या संस्थेत संस्कार नाही. मालक आहे समोर भैया आहेत, आम्ही सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातनं किंवा एका वेगळ्या विचारधारेतनं आलोय, त्यामुळे आम्ही काय असं लोकांसारखं मोठे मोठे बोलणार नाही इलेक्शन पुरतं, आम्हाला जी जमतं तेच बोलतो. मग आम्हाला तुमच्यासारखा मंत्री या निमित्तानं आहे, मी तुमचा आभार मानतो की मागच्या 2 दिवसा दिवशी आपल्यावर दगाफटका झाला, आम्ही सगळेजण अडचणीत आलो, त्यावेळेस भाऊ तुम्ही आम्हाला सन्मानानं सामावून घेतलं. या भाजपामध्ये तुम्ही आम्हाला सामावून घेऊन आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला या झेडपी आणि पंचायत समितीला सामोरं जाण्यासाठी बळ तुम्ही दिलं, त्याबद्दल या सगळ्यांच्या वतीने मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आम्ही 2 दिवसापूर्वी अडचणीत होतो, लोक म्हणली संपलं आता गेलं, म्हणली ना लोक, असं म्हणत होते लोक, सांगा भाऊ ना संपली संपला आता यांचं. पण भाऊ तुम्ही देवासारखे धावून आला आणि भाऊनी ज्यावेळेस आमच्या गळ्यात हा पंचा टाकलाय, तर आता हा पंचा काय काम करेल ही भविष्यात येणाऱ्या काळात तुम्हाला दिसल्याशिवाय भाऊ राहणार नाही. तुम्ही आमच्यावर जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी आम्ही फोल करणार नाही, एवढं ग्वाही या सगळ्यांच्या वतीने आपल्याला देतो. देऊ का?
मी मग परत तुम्ही सगळी एका बाजूला तोंड करचाल, मला जायचं असतंय भाऊ का, असं होणार नाही. निश्चितपणे भाऊ आम्ही दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडून येणाऱ्या काळात आमच्या बरोबर प्रशांतजी मालक आहेत, रणजित भैया शिंदे साहेब आहेत, आम्हाला अवताडे साहेब आहेत, ज्येष्ठ मान्यवर तुमची सगळी आमच्या बरोबर आहे. स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय मालक असतील, आमचे बबनदादा साहेब असतील, समाधानदादा असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं कुणाचाही आतापर्यंत मान अपमान न करता सगळ्यांना ज्या त्या पद्धतीत ठेवून आतापर्यंत आम्ही राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे. त्यामुळं ही सगळी मंडळीची ताकद आमच्यासारख्या युवकांच्या जर पाठीशी राहिली तर निश्चितपणे जी फोफावलेलं जे काय वेगळं चाललंय आजकाल, लोकांना सांगायचं, लोकांना येड्यात काढायचा धंदा जो चाललाय तो धंदा आमच्यासारखी युवक कंपनी बंद केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला आम्हाला जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि ती जबाबदारी आजच्या दिवसापासून या निमित्तानं आपल्याला घ्यायची आहे. एवढीच ग्वाही या निमित्ताने करतो. कारण आपल्याला काय होते, आपल्याला कोणतरी येतंय काय तर सांगतंय ना, आपण त्याच्या मागे जातो. साहेब तुम्ही आम्हाला काय सामावून घेतलं, आमचा कॉन्फिडन्स वाढला. तुम्ही आज पंचा टाकला, डबल कॉन्फिडन्स वाढला. तुम्ही सूत्र हातात घेणार आहे म्हणल्यानंतर त्यांना महानगरपालिका आठवली. ज्यावेळेस जयाभाऊ रणांगणात उतरता त्यावेळेस नेमकं पुढच्याचं काय होतं की काल सोलापूर जिल्हा आणि इतर नगरपालिकेच्या हिशोबाने तुम्ही बघितलेले आहे. मुळातच साहेब त्यांचे जे पुढचे उमेदवार आहेत ते सगळे घाबरलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की मागच्या इलेक्शनला आमचे भैया इथं उभा आहे, मी काहीतरी मोठा दर देतो, म्हणजे 3500 रुपये दर देतो म्हणून त्या माणसाने ज्या पद्धतीने लोकांना सांगितलं, दिला का? देणार आहे का? साहेब अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांचं त्यांचं इलेक्शन मारलं. पण आज जी काय त्यांची लोक उभा आहेत त्यांच्यामध्ये चलबिचल चालली आहे. लोकांच्या सामोरं कसं जायचं, लोकांना ह्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं असं लोकांमध्ये जाणवले. अक्षरशः भैया त्यांची लोक उमेदवारी घ्यायला तयार नाहीत, हे मी माझ्या आत्मगोट्यात सांगतो.
ठेकेदाराला दिले ते ठेकेदारांना.
म्हणजे सांगायचं असं आहे, जे आपल्याला त्यांनी 3500 जो काय त्यांनी आपल्याला लोकांना लालूच दाखवलं, गाजर दाखवलं, तर ते त्यांच्याच अंगलोट येणार हे आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळात माझ्या सर्व तरुण युवकांना विनंती आहे, चांगल्या आपल्याला सगळ्यांना या एकजुटीने काम करायचं आहे. भाऊ असतील, मालक असतील, भैया असतील, चेअरमन साहेब असतील, आपले समाधान दादा असतील, ही सर्व टीम आपल्या बरोबर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी पार पाडून त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला तर त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी येणाऱ्या काळात 7 तारखेला गुलाल घेऊनच माघारी यायचं अशी या निमित्तानं शपथ घेऊनच वाडी कोणीतून आपण जायचं अशी सर्वांना विनंती करतो.
आता समाधान दादांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि कशा पद्धतीनं अडचणी या ठिकाणी आणल्या. आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रवेश जरी झालेला असला तरी सगळ्यात महत्वाची बाजू म्हणजे समोर जी मंडळी उभा आहे ते आतापर्यंत या मतदारसंघामध्ये भाऊ पंचायत समिती गण अलीकडला भाऊ या मतदारसंघामध्ये पंचायत समिती गण हा आमच्या विधानसभा मतदारसंघात येतो आणि एक पंचायत समिती गण पंढरपूरमध्ये येतो. त्याच्यामुळं हे वाडी कुरवली हे गाव आमचं शेवट मतदारसंघात आणि या ठिकाणी जे जे काय आमच्या विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून सभासद आहेत, जे सगळी मंडळी या 42 गावामध्ये शिंदे कुटुंबियांशी जोडलेली आहे, त्या सर्वांनाच माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या या 42 गावामध्ये सर्वच्या सर्व उमेदवाराला आपण सहकार्य करणं गरजेचं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा जो विकासाचा आलेख आहे तो आपण रोज पाहतोय. ह्या वर्षी सुद्धा आपल्याला अतिवृष्टीमध्ये सर्व शेतकऱ्यांना शासनाने मदत केली. सर्व माझ्या माता भगिनींना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकारची मदत चालू. ह्या वर्षी पहिल्यांदाच सरकारने पेरणीसाठी पैसे दिले आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणारं हे सरकार आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ सुद्धा सर्वच आपल्या मतदारसंघातली विकासाच्या कामामध्ये आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये अतिशय धडाडीचं काम त्यांचं चाललेलं आहे. आणि आपल्या भागाचा आपण गेले 1-1.5 वर्षामध्ये जर पाहिलं तर काय विकास झालाय का नाही हा तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेकांना भूलथापा मारून वेगवेगळ्या पद्धतीनं फसवलं, परंतु आज पुढची फसवणूक जर होऊन द्यायची नसेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरचे जेवढे उमेदवार आहेत तेवढ्यांना आपण निवडून दिलं तर निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये आपला जो विकास थांबलेला आहे तो विकासाला गती जर द्यायची असेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्यावे एवढीच या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल संयोजकाचे मी मनापासून आभार मानतो. आणि एकदा सगळ्यांनी घोषणा दिल्यानंतर थोडं माझ्या मागं सगळ्यांनी रिपीट करावं. भारत माता की वंदे, भारत माता की वंदे.
धन्यवाद. यानंतरची विनंती सन्माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या आपल्या वाडी कुरोलीमध्ये आमचे सहकारी मित्र समाधानदादा काळे आणि सर्व चंद्रभागा परिवार त्यांचा, आमचे चेअरमन आहेत ना, तुम्ही इकडे बसलेला आहे, युवराज दादा ते आहेत. तर मी नाव घ्यायचं परत तुम्ही खाली. तर चंद्रभागा सर्व परिवार भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी प्रवेश होतोय आणि या प्रवेशाच्या निमित्तानं उपस्थित.
GoDaddy has the perfect hosting plan for any website. Every plan comes with a 99.9% uptime guarantee along with a free domain name. Unlock your online